पहिल्या भेटीत तुम्हाला तुमच्या जोडीदाराबद्दल सगळं काही कळतच असं नाही, तर काही व्यक्तींना कितीतरी वर्ष एकत्र राहून एकत्र वेळ घालवूनही आपल्या जोडीदाराची आवड आणि निवड माहीतच नसते. बऱ्याच वेळा काही व्यक्ती अशा असतात की ज्या इतर लोकांबरोबर वागताना वेगळ्या वागतात आणि त्यांचा खरा स्वभाव वेगळाच असतो. पण एका चांगल्या आणि घट्ट नात्यासाठी जोडीदाराचा स्वभाव जाणून घेणे गरजेचे असते. प्रत्येक माणसाचा स्वभाव हा राशीनुसार वेगवेगळा असतो. तुमच्या जोडीदाराचा स्वभाव नक्की कसा आहे हे राशीनुसार जाणून घेऊयात माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. video सुरू करण्याआधी आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या राशीचे जोडीदार स्वतंत्र विचारांचे असतात. प्रेमाच्या बाबतीत हे अतिशय उत्साही व हट्टीही असतात. तसेच या व्यक्ती आपल्या जोडीदारावर वरचढ होण्याचाही प्रयत्न करतात. या व्यक्तींना आपल्या स्वातंत्र्यात दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीने दखल दिलेली अजिबात आवडत नाही. मग ती व्यक्ती त्यांच्या कितीही जवळची असली तरीही ती त्या व्यक्तीला सहन करू शकत नाहीत. vrishabh Rashi. या राशीच्या जोडीदारांसाठी कोणत्याही व्यक्तीचं बाह्य सौंदर्य म्हणजेच वरवरचे सौंदर्य जास्त महत्वाचे असते. आपल्या जोडीदारासाठी या व्यक्ती काहीही करू शकतात. या व्यक्ती जोडीदाराच्या प्रेमाच्या बाबतीत अतिशय विश्वासू असतात. ज्या व्यक्तीवर या व्यक्ती प्रेम करतात त्यांच्याकडून त्यांना संपूर्ण अधिकार हवा असतो. या व्यक्तींकडून प्रेमाने काहीही करून घेणं अगदी सोपे असते, पण एखादे काम करायची जर यांची इच्छा नसेल तर ते कोणाचंही काहीच ऐकत नाहीत. मिथुन राशी. या राशीचे जोडीदार अतिशय बुद्धिमान आणि क्रिएटिव्ह असतात. आपल्या गोडगोड वागण्याने कोणत्याही व्यक्तीचं मन जिंकणं ही तर खरी यांची खासियत आहे. कोणत्याही प्रकारच्या बंधनात राहणं या व्यक्तींना अजिबात आवडत नाही. मग अगदी ते नवरा बायकोचं बंधन असलं तरी सुद्धा अगदी या नात्यातही त्यांना स्वतःची वेगळी अशी स्पेस हवी असते. या व्यक्तींना बदल खूप आवडतात. प्रत्येकच गोष्ट चांगल्या पद्धतीने करण्याकडे यांचा जास्त कल असतो. एकटे राहणे या व्यक्तींना आवडत नाही. कायम कोणी ना कोणीतरी आपल्या सोबत असावे असे यांना वाटते. नेहमी नव्या लोकांना भेटणं आणि नवे मित्रमैत्रिणी बनवणं या व्यक्तींना खूप आवडतं. kark Rashi. या राशीचे जोडीदार खूप कल्पनाशील असतात. यांना स्वप्नांच्या दुनियेत जगायला खूप आवडतं. तसेच स्वप्नातील राजकुमार अथवा राजकुमारी सत्यात असल्याप्रमाणेच या व्यक्ती वागत असतात. प्रेमाच्या बाबतीत सहसा या व्यक्ती नशीबवान असतात.
या व्यक्तींना नेहमीच इतर लोकांकडून स्वतःकडे लक्ष वेधून घ्यायचं असतं, नाहीतर छोट्या छोट्या गोष्टींवरून या व्यक्ती खूप रागावतात. आपल्या जोडीदारासाठी आणि कुटुंबासाठी या व्यक्ती काहीही करू शकतात. प्रचंड भावूक आणि संवेदनशील असल्यामुळे या व्यक्ती खूपच दयाळू, मायाळू आणि प्रेमळही असतात आणि त्यामुळेच कायम आपल्या माणसांचा या व्यक्ती खूप विचार करतात. सिंह राशी. या राशीच्या जोडीदारांना आपला जोडीदार खूप सुंदर हवा असतो. बाकी आपल्या जोडीदारांमध्ये इतर गुण शोधण्याची तसदी देखील हे घेत नाहीत. यांना आपल्या चुका लपवण्याची खूप सवय असते. तसेच दुसऱ्यांकडून स्वतःचे कौतुक करून घ्यायलाही या व्यक्तींना खूप आवडते. कधीतरी आपल्या जोडीदाराबरोबर या व्यक्ती हुकुमशाह असल्याप्रमाणे वागतात, पण आपल्या प्रेमाशी मात्र या व्यक्ती खूप प्रामाणिक असतात. आपल्या आत्मविश्वासावर समाजात आपली एक वेगळी ओळख ते निर्माण करतात. कोणाच्याही समोर झुकणं या व्यक्तींना अजिबात आवडत नाही. कन्या राशी. या राशीच्या व्यक्तींचा जोडीदार जेव्हा समाधानी असेल तेव्हाच एखाद्या निर्णयापर्यंत या पोहोचतात. या व्यक्तींना आपल्या जोडीदाराकडून बऱ्याच अपेक्षा असतात. यामुळेच या व्यक्तींना जोडीदार मिळायलाही थोडा वेळच लागतो. या राशीच्या व्यक्तींचे लग्नही उशिरा होते. या व्यक्ती ज्यांच्यावर मनापासून प्रेम करतात त्यांची खूपच काळजी घेतात आणि कायम त्यांच्या मनात जागा निर्माण करण्याचा प्रयत्न करत राहतात. या राशीच्या व्यक्ती आपल्या फिटनेसची सुद्धा खूप काळजी घेतात. तूळ राशी. या राशीचे जोडीदार आपल्या जोडीदाराची खूपच काळजी घेतात आणि त्यांना सतत खुश ठेवण्याचा प्रयत्न करतात. या व्यक्ती मुद्दाम कोणाचेही मन दुखावत नाहीत. यांना त्यांच्यासारखाच जोडीदार जास्त आवडतो. या व्यक्तींना व्यवस्थित राहणाऱ्या व्यक्तीच जोडीदार म्हणून आवडतात, पण या व्यक्ती दुसऱ्यांचं लगेच ऐकतात आणि कोणावरही पटकन विश्वास ठेवतात. वृश्चिक राशी. या राशीचे जोडीदार आपलं प्रेम मिळवण्यासाठी काहीही करू शकतात. प्रत्येक कामात 100% योगदान देण्याचा यांचा प्रयत्न असतो आणि त्याचबरोबर आपल्या जोडीदारानेही त्याचप्रमाणे वागावे अशी त्यांची इच्छा असते. आपल्याला हवी असलेली गोष्ट मिळवण्यासाठी या व्यक्ती अत्यंत हुशारीने आणि चतुराईने वागतात. या व्यक्तींना स्वतःच्या रागावर नियंत्रण ठेवता येत नाही, पण असं असलं तरीही पटकन मनातल्या गोष्टी समोरच्याला बोलून दाखवतात. मनात या व्यक्ती काहीही ठेवत नाहीत. या व्यक्ती मनाने अगदी साफ असतात. या व्यक्तींना खेळामध्ये सर्वात जास्त आवड असते.
धनुराशी. या राशीच्या व्यक्ती आपला जोडीदार बदलत राहतात. यांना कुठलीच मर्यादा नसते. हे कशाचीही भीती बाळगत नाहीत. या राशीच्या व्यक्तींना मॅच्युअर व्यक्ती जास्त आवडतात. यामुळे या व्यक्तींना आपल्या वयापेक्षा मोठे असलेले जोडीदारच आवडतात. या व्यक्ती खूप मजा मस्ती करणाऱ्या असतात, तसेच स्वतंत्र विचाराच्या असतात. यांना प्रवास करायलाही जास्त आवडते. एकाच ठिकाणी राहणं यांना अजिबात आवडत नाही. मकर राशी. या राशीच्या जोडीदारासाठी प्रेम ही फक्त एक गरज असते. या व्यक्ती थोड्याशा वेगळ्या स्वभावाच्या असतात. आपल्यापेक्षा कमी वयाच्या जोडीदारांमध्ये यांना जास्त इंटरेस्ट असतो. कोणत्याही चुकीच्या माणसाची संगत लागू नये याच विचारात या व्यक्ती सतत असतात. आपला जोडीदार योग्य निवडण्यासाठी या व्यक्तींना खूप वेळ लागतो. या राशीच्या व्यक्तींचं मन जिंकून घेणं तसं खूप अवघडच असतं, पण या व्यक्ती अतिशय समजूतदार व प्रामाणिकही असतात. Kumbh Rashi. या राशीचे जोडीदार प्रेमाच्या बाबतीत थोडे लाजाळूच असतात. प्रेमाच्या बदल्यात प्रेम आणि शत्रुत्वाच्या बदल्यात शत्रुत्व असा यांचा स्वभाव आहे. थोडेसे लाजाळू आणि थोडे संकुचित स्वभावाचे असल्यामुळे आपल्या प्रेमाची कबुली पटकन या व्यक्तींना देता येत नाही. लोकांनी आपला सन्मान करावा असे या व्यक्तींना नेहमी वाटते. या व्यक्ती दयाळू स्वभावाच्या असून दुसऱ्यांची मदत करण्यासाठी कायम पुढे असतात. Meena Rashi. या राशीचे जोडीदार जरा जास्तच भावूक आणि वेळेनुसार बदलत राहणारे असतात. या व्यक्तींना महागड्या गोष्टी खूप आवडतात. आर्थिक परिस्थिती कशीही असो, या व्यक्ती खर्चावर नियंत्रण ठेवत नाहीत. कला क्षेत्राची आवड असल्यामुळे या व्यक्ती खूप क्रिएटिव्ह असतात, पण या राशीच्या व्यक्तींना माणसं ओळखणं फारसं जमत नाही. या प्रकारे आपल्या राशीनुसार प्रत्येक जोडीदाराचा स्वभाव हा वेगवेगळा असतो. तसेच चांगल्या आणि घट्ट नात्यासाठी जोडीदाराचा स्वभाव जाणून घेणंही तितकंच गरजेचं असतं. अशा प्रकारच्या ज्योतिषशास्त्रीय, अंकशास्त्रीय, वास्तुशास्त्रीय, सामुद्रिक, पौराणिक माहितीसाठी तसेच नियमित राशी भविष्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक करा आणि आपल्या ग्रुपमध्ये इतरांनाही शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.